हे बघा, नम्रता आली आणि हे सदफ, दिदूची फ्रेंड.
हाय गाइस,
तर आता तिला आपण शाळेत सोडवायला जातोय. जरा पकडा, शूट करा थोडंसं.
आवेदन सब लोग रेडी है. क्या कर रही है?
चलो, अभी बच्चे गए स्कूल, अभी अपन अपने काम धंधे पे. चलो, बाय.
उठाई, घर पे जाके करती.
बघा, ये बसमध्ये पब्लिक.
हाँ, बस में है ना, ट्रेन में रही अभी. ट्रेन से अभी बस में घर को जा रही.
बघा ही पब्लिक, कारण आज तर मला बसायला जागाच नाही भेटली.
घर को जाके उठा. हाँ.
बघा, पहिल्याच्या बशी मस्त होत्या, ओपन डोअर.
जाग करता मैं.
आता फक्त ओपन पॅक डोअर, पण AC लावले, चांगलं वाटतंय जरा या पण.
नहीं, क्या नहीं, मैं है ना बाबू.
पण पहिल्याच्या पण चांगल्या होत्या.
हेलो.
पहिलं माणसं नुसतं
जाग करता हूँ. कुछ काम है क्या?
गरमीने मारायचे, धड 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 आवाज यायचा.
काम है.
आता धडधड वगैरे काय आवाज येत नाही. आता मस्त सायलेंट एकदम, फुल AC मस्त.
ये मालाड में है. हाँ, तेरा कैसा चल रहा है?
बघा मित्रांनो, दुपारचा वेळ आहे, दुपारचे 2 वाजलेत. आता चाललोय जरा एका कामासाठी, ते काम करून मग नंतर आपण घरी जाऊया. हे बघा, हे म्युन्सिपाल्टी शाळा, मुंबई पब्लिक स्कूल.
मेन हायवे. पब्लिकमध्ये आता कॉन्फिडन्स वाढला आहे बरं का माझा शूट करण्यासाठी. पहिलं एकदम घाबरायचो, लाजायचो, कोण काय बोलल नाही ह्या गोष्टीला. पण आता कसं, आता कॉन्फिडन्स लेवल थोडासा बराच वाढलेला आहे. म्हणजे लोक काय बोलतील त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं शूट करत राहायचं, काम करत राहायचं. तर बघू शकता पब्लिकमध्ये पण शूट बिंदास. हे सगळं इकडं गाड्या धुवायचे गॅरेज वगैरे सगळं लाईनीत. हे बघा, घरी आलो, 2:30 वाजले. आता जेवतोय, जेवून दिदू पण जेवती आणि बंटू पण जेवतोय. मोनिका चारती बंटूला. काय चारती?
भात खातोय सुका.
सुका भात. बंटू ए सुका भात. हा हा, हाय हाय हाय. दिदूबाई
मी TV बघते, पिक्चर.
कुठला पिक्चर बघते?
कुठला पिक्चर बघते दीदी?
चला मग आता मी जेवून घेतो. आणि बघा मित्रांनो, मी आता आलोय चेंबूर सुभाषनगरला, कारण दिदू बोलली की मला तंदुरी खायची आणि टिक्का खायचा आहे. तर आम्ही टिक्का आणि तंदुरी घ्यायला आलोय. तर बघू शकता तुम्ही, हे बघा
दीदी
दीदी, हे बघ आपल्या पाठीमागं इथं. हां हां, मोठी 150.
दीदीला खायचंय. <laughs> आणि बघू शकता बंटू इकडं. बंटू हाय हाय, बघा कसा करतो. <laughs> बस खोल खोल, मला नाही खोलता नाही. खोल खोल खोल, मला दिसत नाही, मला दिसत नाही. खोल खोल खोल, अरे मला दिसत नाही. हां, हे हेल्मेट आहे, खोल खोल, मला दिसत नाही. हा नको.
कर दिदे बंद.
तर फायनली आता आम्ही लोकांनी तंदुरी आणि टिक्का घेतला आहे.
घेतला घेतला आणि तंदुरी
बघा, घेतलं. हे बंटूला पाण्याची बॉटल घेतलेली. तर आता आपण घरच्या रस्त्याला नाही, आपण आता माझ्या आजीकडे जायचं आहे, कारण मला सांगितलं होतं ना, ते शाळेमध्ये डबा मागितला, तेच घ्यायला जायचं आहे. टिश्यू पेपर तर आहे घरामध्ये.
कशी लावली
हे बंटूला पहिली बसायची काय.
सर?
इथे बिल्डिंग बनती, अर्ध्या बिल्डिंगला अर्ध्यापेक्षा जास्त लाईट लागली. तर आता आम्ही लोक तंदुरी घ्यायला आणि टिक्का घ्यायला ते सुभाषनगरला आलो होतो, चेंबूर सुभाषनगर. तर हे बघा, ही मुक्तानंद स्कूल. हे बघा ही काय बंटू बघा कसा बसलाय.
हा काय हा
हा, तिथे सावली दिसतीये, त्याला एक्साइटमेंट होते.
कोण काय करतोय? काय बाईक चालवतोय, गिअर टाकतोय, ब्रेक दाबतोय, हा ब्रेक दाबतोय.
आणि हे बघा इकडे हे आचार्य कॉलेज.
रोड स्टेअरिंग
हे बघा, या रोडला अजूनपर्यंत ट्रॉफिक आहे. आम्ही लोक तंदुरी आणायला जात होतो ना, तेव्हापासून ही ट्रॉफिक लागली आहे.
फाटकच्या रोडने गेलो.
म्हणून आम्ही लोक फाटकच्या रोडने गेलो, जिथून आंबेडकर शाळा आहे त्या साईडून. तर ते बघा, तिथून गाड्या येतात आणि पुढे जाऊन ट्रॉफिक होते. काय माहिती का ट्रॉफिक झालेली. सो हा आता वरती जायचा ब्रिज आहे. इथे हनुमान मंदिर आहे, ते बघा ते पुढं, जिथे लायटिंग्स लागल्या तिथं. सो तिथून आतमध्ये जायचं आहे.
नीलकंठ मधून घेते का पहिलं ते?
हा
हा,
हा,
नीलकंठ मध्ये भेटतं ते बड्डेचं एक प्लेट.
त्याच्या समोर भेटतो ना.
हा, मग तिकडे घे छोटंवालं.
ते मंदिर आहे, काय माहिती कुठलं आहे, पण हे साईबाबाचं मंदिर आहे.
जास्त हा कितीचं घे? 25चं घे, 25चं 25 किलोचं.
इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, कन्स्ट्रक्शन. ये आदित्य.
कुठे तिथे?
हा
हो, इथे समोर ना.
हा आहे बघा इथे.
जा घे. देऊ पैसे?
हा
दर 100 रुपये घे. जा बाटली ठेव तुझ्या पैसे.
पकडा.
अरे कशी गाडी जर
तर आता तिथे मला बड्डेची प्लेट घ्यायला जायची आहे. तर फायनली आमचं आता सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. तर जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे.
जेवण वगैरे.
तर मी आता काहीतरी,
माझे पण झाले.
तुझं पण जेवण झालं आहे बघा. बंटू काय बोलतो,
आणि माहिती मला
हे बघ ते दीदी बघ काय बोलते तुला.
बघा बंटू काय बोलतो. हे बघा पप्पा इथे झोपले. हे बघा मी हे बनवलं आहे, कारण की उद्या न्यायचं आहे ना मला शाळेत. तो सो मी प्राईज लिस्ट बनवलेली आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मला तर थोडी थोडी ठीकठाक वाटली, पण तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आता तुला काय
पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सँडविच फुल भेटतं आणि हाफ पण भेटतं का?
ते माझ्या हिशोबात आहे, माझ्या हिशोबात आहे. ते चेंज करायला लागलं तर इथं मी असं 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 लावायचं एक, मग नंतरला हे जर आवडलं नसेल तर असं लावून टाकायचं चॉकलेट सँडविच.
सँडविच कधी हाफ देतात का? हा.
सो माझी एक फ्रेंड आहे राजनंदनी, सो ती करून आणणार आहे चॉकलेट सँडविच.
माझे पेने माझे पेने.
मला फक्त हँडग्लव्स मास्क आणि परत टिश्यू पेपर आणि एक डस्टबिनसाठी एक डब्बा घेऊन जायचा आहे. बस तेवढंच जायचं आणि प्लेटी घेऊन जायचं आणि हे घेऊन जायचं आहे.
आणि हे घेऊन जायचंय.
सो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. असं होतं आमचा आजचा दिवस. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय. सो इथे सेंड करते मी आजचा व्हिडिओ. काय सांगितलं आहे लक्षात आहे ना? सबस्क्राईब करायचं आहे. Okay, so bye, good night.